श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. जय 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 अनंतवेशा, जय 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 अविनाशा, जय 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 परेशा, ब्रह्मांड देशा नमो तुषी. देवा तू आपणास पतितपावन नाम खास सर्वदा हे धरलेस, याचा विचार करेगा. पाप्यापरी प्रेम अमित तुझे देवा असते सत्य. पापी जनांनी तुझ प्रत महत्व आणिले कृपाळा. म्हणून माझ्या पातकाशी पाहू नका हो ऋषिकेशी. धुनी येते जलापाशी स्वच्छ होते म्हणून. म्हणून पतितांचा कंटाळा करू नको रे गणनिळा. काय भूमीने सावरल्या दिले आहे टाकून. तूच पतित पावन तूच पुण्य पावन, या दोन्ही दोषापासून तुम्ही अलग सर्वदा. सूर्यनाशी तमाप्रत म्हणून का तो कष्टी होत. काही न करावे लागत तम नासण्या रवीशी. तम जो जो भेटण्या येई तो तो तेथे प्रकाश होई. अंधारत्व अवघे जाई त्याचे तमाचे नारायणा. पापपुण्याची वासना तूच उपजविशी नारायणा. आपण्या रक्षणा मोठेपणा पापे तूच निर्मिशी. काही असो आता तरी चिंतारहित मजला करी. दासगणू हा द्यावा पदरी हेच आहे मागणे. तुझ्या वाचून मज प्रत नाही वशिला जगतात. अवघेच तुझ्या हातात आहे की रे पांडुरंगा. श्रोते आता सावधान, हा कळस अध्याय परिसा पूर्ण. तुमचे भाग्य धन्य धन्य संत कथा ऐकतास. एकविधा निष्ठा ज्याची जडली गजानन पदासाची. त्यांच्या दुःख संकटाची होडीच होती निःसंशय. बांधित असता मंदिर काम करीत शिखरावर एक होता मजूर हाताखाली गवंड्याच्या. तो धोंडा देता मिस्त्रीला एकाएकी झोक गेला. 30 फुटावरून पडला खाली घडीव दगडावर. तो पडता लोकांनी पाहिला. जन म्हणती मेला मेला उंचावरून खाली पडला. आता कशाच वाचे तो. परी घडले अघटित. कोठे न लागले त्याप्रत. जैसा चेंडू झेलिला तर तैसेच त्याचे झाले. सोपान साह्ये ज्या परी जन उतरती भूमीवरी तेथेच झाले त्याचपरी. त्या मजुरा कारणे मजूर म्हणे लोकाला, माझा तेव्हा झोक गेला तेव्हा एकाने धरिले मला. पडता पडता करास पाय भूमीसी लागता क्षणी तो न दिसला मजला गुणी. हे वृत्त ऐकून लोक अवघे आनंदले. अभिश्राप कोणाचा समर्थांना घेती साचा. हा योग पडण्याचा दैवानेच आला तुज. या तुझ्या पडण्याने स्पर्श केला समर्थाने. तुझ्या करा कारणे ऐसे भाग्य कोणाचे. असो एका बाई रजपुताची जयपुराहून आली साची. बाधा हो भूताची तया अबले कारणे. तिसी जयपूर ग्रामाला दत्तात्रयाचा दृष्टांत झाला. तू या रामनवमीला जाई शेगाव कारणे. तेथे संत जागती ज्योत श्री गजानन सद्गुरुनाथ. ते या तुझ्या पिशाच्या प्रत मुक्ती देतील निःसंशय. या दृष्टी करून आपल्या दोन मुलांसी घेऊन रामनवमीसाठी जाण बाई आली शेगावा. प्रतिप्रदेपासून भला उत्सवासी आरंभ झाला. अफाट समुदाय मिळाला नवमीस श्रोते शेगावी. काम सभामंडपाचे चालले होते तेथे साचे. खांब मोठमोठे दगडाचे उभे केले असती. 1.5 फूट जाडीचा 5 फूट लांबीचा, प्रत्येक खांब दगडाचा ऐसे होते कितीतरी. उत्सवाच्या निमित्त भले काम भक्तांनी बंद केले. खांब होते बसविले नुसते मात्र ते ठायी. श्रीरामाचा जन्म झाला प्रसादासाठी लोटला जनांचा तो समुदाय भला तो न मसी वर्णवे. त्या गर्दीत ही बाई उभी खांबास एका पायी होती. तिला सोसली नाही गर्दी ती यत्किंचित. म्हणून खांबाचा आश्रय गेला निर्भय व्हावा गर्दी ती चुकवाया. परी झाले विपरीत. तोच खांब कोसळला तिच्या शरीरावर पडला. तो पाहता लोकांना ऐसे वाटू लागले तिचा बहुतेक गेला प्राण. ही बाई कोठली कोण? लहान मुले दिसती दोन खांबाखाली येदवा. 10-20 जणांनी खांब काढला अंगावरुनी. पाणी मुखात घालुनी लोबोकडे पाठविले. ही लोबो डॉक्टरीण, शस्त्रविद्येत अतिप्रवीण. ही जातीने ख्रिश्चन, भक्त येशू ख्रिस्ताची. तिने या राजपुतनीला रीतीप्रमाणे उपचार केला. लोबो म्हणे ना लागला मार हिला कुठेच. हे आश्चर्य खरोखर. खांब दगडाचा होता थोर, त्याच्याखाली शरीर सुरक्षित राहावे कसे? आश्चर्य वाटले लोकाला. प्राण बाईचा वाचला. हा जो काही प्रकार झाला तो घडला इतुक्यास्तव. खांब पाडूनी अंगावरी भूत जे होते शरीरी त्या भूतास मुक्ती खरी दिधली त्या गजानने. बाई होऊन पूर्ववत गेली जयपूर शहराप्रत. नांदू लागली आनंदात. ऐसा प्रभाव स्वामींचा. ऐसेच एका उत्सवासी नाईक नवराच्या मस्तकासी सोडीत असता मंडपासी लाकडी गोल पडला हो. तोही गोल थोर होता. परी स्वामींची अगाध सत्ता. कोठे न आघात होता. नाईक नवरा वाचला. पुत्र कृष्णाजी पाटलाचा रामचंद्र नावाचा परमभक्त समर्थांचा एक असे शेगावी. एके दिवशी त्याच्या घरी येते झाले साक्षात्कारी. ऐन दुपारच्या अवसरी गोसाव्याच्या रूपाने भूक लागली मला देख, अन्न काही देता का ऐसे म्हणून मारली हाका. रामचंद्र पाटला ते पाटील मूळचा भाविक. त्यासी वाटले कौतुक गोसाव्याची ऐकून हाक. दारामाजी पातला. निरखून पाहता गोसाव्यासी तो ते असावे पुण्यराशी. स्वामी गजानन निश्चयशी ऐसे त्याला वाटले. गोसाव्याचा धरुनी हात आला घेऊन घरात. दिला बसण्यास पाट. पूजा केली पायांची. गोसावी म्हणे पाटलाला, आज मी मुद्दाम आलो मुला काही तुज सांगण्याला. ते तू ऐके मनापासून. कर्जाची न चिंता करी ते फिटून जाईल निर्धारी. अरे उन्हाळ्यात गोदावरी थोडी कोरडी पडत असे तैसाच हाही प्रकार. सन्मतीचा येईल पूर कृपाधन वर्षवल्यावर. श्रीहरीचा समज घे. उष्टे माझे जे ठायी पडेल बापा ते ठायी. कशाचेही कधी काही कमी नाही पडणार. आण ताट वाढून सुग्रास देई भोजन. मर्जी असल्या पांघरून घाल एखादे अंगावरी. पूजा अन्न दक्षिणा याचकासी दिल्या जाना ते पावते नारायणा ये विषयी शंका नसे. परी तो याचक आधी पाहिजे शुद्ध देख. त्यावाचून हे कौतुक होणार नाही कधीही. आणले ताट वाढुनी. गोसावी जेवला प्रेमानी. 5 रुपये पाटलांनी दक्षिणा ठेवली त्याच्याकरा. तै गोसावी म्हणाला, ही दक्षिणा नको मला. तू पाहिजे कारभार केला गजाननाचा मठात. तीच दक्षिणा मागण्यासी मी आलो तुझ्यापासी. ती आनंदे देई मसी म्हणजे कल्याण होईल. समर्थ सेवेची दक्षिणा देऊन तुष्टवी माझ्या मना. योग्य मनुष्य तुझ्याविना कोणी न येथे सांप्रत. तुझी कांता आजारी वरचेवरे पडते जरी, तीही होईल बापा बरी ही दक्षिणा दिल्याने. बोलाव तुझ्या पुत्राप्रत त्याच्या कंठी एक ताईत बांधितो म्हणजे चेटूक भूत याची न बाधा होय त्यासी. का की ही जमेदारी कठीण आहे भूमीवरी. पाण्याशीच पाणी वैरी हे ठायी होत असे. पाटीलकीचे तुझे वतन हे वाघाचे पांघरूण त्याचा उपयोग करणे जाण अति जपून. रामचंद्रा द्वेष मनी असू नये. सन्नतीला सोडू नये. राजाविरुद्ध जाऊ नये. उगीच भलत्या कामात साधू कोण संत कोण हे पाहावे शोधून. दांभिकाच्या नांदी जाण कदापिही लागू नये. ही व्रते पाळल्यास तुझ्या ऋणी श्रीनिवास होईल या वचनास असत्य माझ्या मानू नको. आय पाहून खर्च करी दंभाचार कधी न वरी. साधू संत येता घरी विन्मुख त्याला लावू नये. अपमान खऱ्या संताचा झाल्या कोप ईश्वराचा होतस बापा साचा संतचरणी प्रेमाधरी. आपल्या वंशजाचे उणे पाहू नये कदा मने. सोयऱ्या धायऱ्या कारणे समयानुसार मान द्यावा. कोप असावा बाह्यकारी दया असावी अंतरी. जैसे का ते फणसावरी काटे आत गोड गरे. मी तुझ्या पाठीस आहे जाण रात्रंदिवस. ताईत बांधून कंठास गोसावी जाऊ लागला. दाराबाहेर जाता भला अंतर्ध्यान पावला. पाहता पाहता झाला दिसेनासा रस्त्यात पाटील अवघ्या दिवसभर मानसी करी विचार हा गोसावी कोणी त नसावा ऐसे वाटते. श्री गजानन स्वामी मला आले उपदेश करायला घेऊन गोसावी वेशाला हे आता उमजले. रात्री स्वप्नी येऊन संशय केला निरसन. ऐसे स्वामी गजानन भक्तवत्सल खरोखरी. श्री गजानन चरित्र तारक असोनी परमपवित्र अनुभव येण्यामात्र सबळ निष्ठा पाहिजे. या ग्रंथाची औरिक टीका देतो आता ही तुम्ही ऐका. वेळ उगा दवडू नका. पूर्ण व्हावे सावधान. प्रथमाध्यायी मंगलाचरण. देवगुरूचे वंदन केले पुढे निवेदन गजाननाच्या पूर्वचरित्राची. माध्यमासी सप्तमीसी समर्थ आले शेगावासी. देवीदासाच्या सदनापासी दिसते झाले प्रथमता. बंकटलाल दामोदर दोन होते चतुर नर. त्यांनी परीक्षा अखेर केली गजाननाची. कथा द्वितीयाध्यायात येणे परी आहे सत्य. गोविंदबुवाच्या कीर्तनात महाराज येऊन बैसले. पीतांबर शिंप्याला रस्त्यात चमत्कार दाविला. बंकटलालाच्या घराला महाराज गेले शेवटी. कथा तृतीयाध्यायाला. गोसाव्याने नवस केला गांजाला श्रीसमर्थाला पाजण्याचा विविध हो. त्याची इच्छा पुरविली प्रथा गांजाची पडली तेथपासुनी भली. शेगावच्या मठात जानराव देशमुखाचे गंडांतर टाळले साची. देऊन तीर्थ पायांचे आपुले ते स्वामींनी मृत्यूचे ते प्रकार तेथे कथिले सविस्तर. विठोबासी दिला मार ढोंग करीतो म्हणोनी. कथा चतुर्थाध्यायी ठायी येणे रीती असे पाही. जानकीरामे दिला नाही विस्तव चिलमी कारणे. किडे पडले चिंचवण्यात अन्न गेले वाया सत्य. सोनाराने जोडून हात केली विनंती समर्थाला. त्याचा अपराध क्षमा केला पूर्ववत केले चिंचवण्याला. जानकीराम भक्त झाला ते दिवसापासून. होते दोन कान्होले उतरंडीसी ठेवलेले. तेच समर्थ मागितले खाया चंदू मुकुंदासी. चिंचोलीच्या माधवाला यमलोक दावून मुक्त केला.
शिष्या हाती करविला थाट वसंत पूजेचा. कथा पंचमाध्याय महाराज पिंपळगावात बसले शंकराच्या मंदिरात. पद्मासन घालूनिया गुराख्यांनी पूजा केली. गावची मंडळी तेथे आली. महाराजांसी घेऊन गेली पिंपळगावाकारणे. हे कळले बंकटलाला, तो पिंपळगावास गेला. महाराजांसी आणण्याला परत शेगावकारणे समर्थांसी आणले परत. काही दिवस राहून तेथ पुन्हा गेले अकोलीत. भास्करासी तारावया कोरड्या ठणठणीत विहिरीला जिवंत झरा फोडिला. एका क्षणात आणले जला त्या कोरड्या विहिरीठायी. भास्कराची उडवली भ्रांती घेऊन आले तयाप्रती शेगावास गुरुमूर्ती. ही कथा पंचमात. षष्ठाध्यायी ऐसी कथा बंकटलावे सद्गुरुनाथा मक्याची कणसे खाण्याकरता नेले आपल्या मळ्यात. गांधील माश्या उठल्या तेथ लोक होऊन भयभीत पळू लागले अस्ति सत्य. जीव आपला घेऊन बाधा गांधील माशांची महाराजांना झाली साची. घेतली असे शिष्यत्वाची परीक्षा बंकटलालाची. नरसिंगासी भेटण्याला स्वामी गेले अकोटाला. जो नरसिंगजी होता भला शिष्य कोतशा अल्लीचा. काही दिवस राहिले अकोटामाजी भले. नरसिंगासी हितगुज केले बंधू आपला म्हणून. चंद्रभागेच्या तीरी शिवग्राम भितरी कृपा वज्रभूषणावरी केली असे जाऊन. मारुतीच्या मंदिरात श्रावण मासाचा उत्सवात समर्थ आले राहण्याप्रत. येथे षष्ठमाची पूर्तता. गावीच्या पाटील मंडळी अवघी आडदांड होती भली. हमेशा होई बोलाचाली त्याची समर्थाबरोबर. ही पाटलासवे भले. महाराज कुस्ती खेळले मल्लविद्येचे दाविले प्रत्यंतर बहुतांदा. उसांचा चमत्कार दावूनिया साचार अभिमानाचा परिहार केला पाटील मंडळीचा. भिक्या नामे दिला सूत खंडू कडताजे पाटलाप्रत आम्रभोजनाचे व्रत चालवण्यास कथिले पाटलाला. ऐशा कथा सप्तमाध्यायी कथन केल्या आहेत पाही. निष्ठा समर्थांच्या ठायी जडली पाटील मंडळीची. कथा आहे अष्टमात. डोफडी पाटील देशमुखात अर्ज दिधला सरकारात. महाराजांनी विरुद्ध पाटलाच्या खंडूवरी बालट आले. ते समर्थांनी नासिले निर्दोष सुट्टे झाले. खंडू पाटील खटल्यातून तैलंगी ब्राह्मणाला वेद म्हणून दाखविला. आपण कोण हा कळविला सहज लीलेने समाचार. कृष्णाजीच्या मळाशी महाराज राहिले शपराशी. मंदिराच्या सानिध्याशी चंद्रमौळी हराच्या ब्रह्मगिरी गोसाव्याला अभिमानरहित केला. नैनं छिंदती श्लोकाला रहस्यमय सांगून जळत्या पलंगावर महाराज बसते झाले स्थिर. न जाळे वैश्वानर केव्हाही खऱ्या संताला. कथा नवमाध्यायाला. द्वाडघोडा शांत केला खून नवस करणाऱ्याला दिली असे गांजाची. दासनवमीच्या उत्साहाशी समर्थ बाळापुरासी येऊन आपल्या शिष्याशी बाळकृष्णाच्या घरा गेले. बाळकृष्णा लागून करविले समर्थांचे दर्शन. संशयरहित केले मन. तया रामदासाचे दशमाध्यायी सुरेख. उमरावतीचे कथानक उपरती झाले पुरी देख. तेथे बाळाभाऊला गणेशआप्पा चंद्राबाई त्यांनी अर्पिला संसारपायी. भावभक्तीने लवलाही श्री गजानन स्वामींच्या. गणेशदादा खापर्ड्याला शुभ आशीर्वाद दिधला. छत्रीने मारून बाळाला परीक्षा त्याची घेतली. द्वाडगाय सुखलालाची अतिगरीब केली साची. दांभिक भक्ती गुढ्याची कशी ती कथन केली. एकादशाध्यायी कथन. भास्कराची डसला श्वान. आले त्र्यंबकेश्वरी जाऊन गोपाळदासा भेटले.
झामसिंगाच्या विनंतीस देऊन मान अडगावासी येथे झाले पुण्यराशी. श्री गजानन महाराज निजधामा भास्कर गेला. त्याचा देह ठेविला द्वारकेश्वरा सान्निध्य भला. सतीबाईच्या शेजारी आज्ञा केली कावड्याला. तुम्ही न यावे या स्थला वाचविले गणू जवऱ्याला. सुरुंग उडत्या विहिरीत शेठ बच्चूलालाची कथा द्वादशाही साची. मूर्ती निरीच्छपणाची प्रत्यक्ष होते महाराज. स्वामींचे वस्त्र नेसला पीतांबर शिंपी कोंडोलीला स्वइच्छेने येता झाला. परमभक्त होता तो. पीतांबराने कोंडोलीसी बळीरामाच्या शेतासी वठविलेल्या आंब्यासी पाने फळे आणविली. पीतांबर राहिला कोंडोलीत तेथेच झाला समाधिस्थ. नवा मठ झाला स्थापित शेगावी समर्थ इच्छेने. विचार करून मानसी बसून रेतीच्या गाडीसी महाराज नव्या मठासी आले जुन्या मठातून. झामसिंगाने मुंडगावाला नेले गजानन स्वामीला. पर्जन्याने घोटाळा भंडाऱ्याचा केला असे. झामसिंगाने आपली इस्टेट समर्था अर्पिली. पुंडलिकाची निमाली गाठ प्लेगाची श्रीकृपेने. कथा भाग 13व्याचा महारोग गोसाव्याचा हरण गंगाभारतीचा केला असे गजानने. बंडूतात्यासी भाग्य आले भूमीत धन सापडले. कर्जापासून मुक्त केले समर्थाने निजकृपे. नर्मदेच्या स्नानास सोमवती अमावास्यास नौका फुटता छिद्रास हात लाविला नर्मदेनी. विडा माधवनाथाला शिष्याहाती पाठविला. या कथा 14व्याला वर्णिला असती साकल्ले. अध्याय तो 15वा शिवजयंतीचा आहे बरवा. आले अकोले नामक गावा टिळक बाळ गंगाधर. भाकरी प्रसाद पाठविला कोल्हटकराच्या हस्ते भला. मुंबईत लोकमान्याला ग्रहण कराया कारणे. श्रीधर गोविंद काळास करते झाले उपदेश. नको जाऊ विलायतेस येथेच आहे सर्व काही. कथा अशा 16व्यासी. पुंडलिक अंजनगावासी जाता निवारले त्यासी. येऊनिया स्वप्नात पादुकांचा प्रसाद झाला. झामसिंगा हस्ते पाठविला. कवऱ्याच्या भाजी भाकरीला ग्रहण केले आनंदे. छरा तुकारामाच्या कानामधून पडला साचा. हा अशा कथांचा समावेश 16व्यात. 17व्यात कथा सुरस विष्णुसाच्या घरास जाया मलकापुरास. समर्थ निघाले गाडीतून नग्न फिरती म्हणून खटला भरला पोलिसांनी. केवळ अहपणांनी सप्तपुरुषांसी त्रास द्या. मेहतबशला साईला पाठवून दिले पंजाबाला. हृदय हिंदुवनाविषयी केला कळकळीचा बोध त्यांसी. बापूरावाच्या कांतीसी भानामती न माने साची. भेट गंगा भागीरथीशी झाली अकोटी विहिरीत. कथा बायजा माळणीची 18व्या माझी साची. कवर डॉक्टरांच्या फोडाची कथा यात ग्रंथित असे. महाराज गेले पंढरीला घेऊन अवघ्या लोकांना. तेथे बापूंना काळाला दर्शन हरीचे करविले. कवठे बहादुराचा वारकरी मरेने झाला आजारी. त्यास घटके माजारी समर्थाने बरे केले. ऐक्या कर्मठ ब्राह्मणाला श्वान उठवून मेलेला दावून त्याला गलित केला. कर्माभिमान श्रोतेहो. कथा 19व्यासी दिला काशीनाथ पंतासी आशीर्वाद तो अतिहर्षी. तो येता दर्शना गोपाळ मुकुंद बुटी भला.
नागपुरासी येऊन गेला. श्री गजानन स्वामीला आपल्या गेहाकारणे. त्याच्या मनी ऐसा हेत महाराज ठेवावे नागपुरात. परी हरिपाटलांनी परत आणिले समर्थ शेगावी. धार कल्याणाचे रंगनाथ साधू आले भेटण्याप्रत समर्थांसी शेगावात. ऐसे आणि कितीतरी. श्री वासुदेवानंद सरस्वती जो कर्ममार्गाची प्रत्यक्ष मूर्ती दृष्टादृष्ट होता नुसती आनंद झाला उभ्यांता ते. तेव्हा बाळाभाऊला जो का होता संशय आला तो समर्थांनी निवटिला. करुनिया उपदेश केले खळ्यांचे संरक्षण. गाढवावाचेपासून समर्थ मारिता आले मरण. नारायणासी बाळापुरी गजाननाचे कृपे भले. जाखड्याचे लग्न झाले कपिलधारेसी दिधले. दर्शन निमोणकराला तुकारामे आपुला पुत्र समर्था वाहिला. नारायण नामे भला सेवा करावया कारणे. पंढरीते जाऊन विठ्ठलाते विचारून महाराज आले परतून शेगावाकारणे. पुढे भाद्रपद मासी ऋषिपंचमीच्या पुण्यदिवशी आधुनिक कालाचा हा ऋषी समाधिस्थ झाला. 20व्या माझी इतर श्रींची समाधी झाल्यावर जे का घडले चमत्कार त्यांचे वर्णन केले असे. जे जे भाविक भक्त कोणी त्यांना त्यांना अजूनी दर्शन देती कैवल्यदानी. त्यांच्या इच्छा पुरवून. आता हा 21वा अवघ्या कथेचा कळस बरा. हा अवघ्यांचा लेखावा तुम्ही सार श्रोतेहो. प्रत्यक्षापरी प्रकार येथे होती वरच्यावर. म्हणून म्हणणे आहे सार अवघ्यांच्या या अध्याया. वर्गणीच्या जोरे भले समाधीचे काम झाले. मनापासून भक्त झटले वर्गणी गोळा कराया. ऐसे भव्य सुंदर काम कोठे न भूमीवर. धर्मशाळा चौफेर चहूबाजूंनी बांधल्या. या भव्य कामाला बहुतांनी हात लाविला. त्यांची नावे तुम्हाला सांगता ग्रंथ वाढेल. मुख्य जे होते त्यातून त्यांची नावे करितो कथन. कुकाजीचा नंदन हरी पाटील नाम ज्यांचे. सांगवी गावचा बनाजी, उमरीचा तो गणाजी, भटवाडीचा मेसाजी, लाडेगावचा गंगाराम, भागू, नंदू, गुजाबाई, अकोल्याची बनाबाई, सुखदेव पाटलाची ती आई. यांनी 1000 रुपये दिले. पाटील रामचंद्र कृष्णाजी, दुसरा दत्तू भिकाजी, पळसखेडचा सुखदेवजी, मार्तंड गणपती शेगावचा, बालचंदाचा रतनलाल, पंचगव्हाणचा दत्तूलाल, त्याच गावीचा बिनसलाल, अंबरसिंग टाकळीचा, किसन बेल मंडळेकर, विठोबा पाटील चावरेकर, हसनापूरचा राहणार गंगाराम नाम ज्यांचे. या दानशूरांनी मोठमोठ्या रकमा देऊन केली मठाची उभारणी. भक्तिस्तव समर्थांच्या कोठ्या कचेरी स्वयंपाकघरे सोपे उत्तम प्रकारे बांधिले असती साजिरे. समाधीच्या चौफेर लोकांनी ज्या देणग्या दिल्या त्या बांधकामी जिरून गेल्या. परी पुष्कळ गोष्टी राहिल्या बांधण्याच्या अवशेष. त्यासाठी युक्ती केली वर्गणी जमवण्यासाठी भली. योजना ती ऐशी झाली ती ऐका विबुधहो. बसविला शेत सारा समर्थांच्या धार्मिक कर. कोणासी न करता जोर रुपयामागे एक आणा. तैसाच बाजारपेठेशी धान्य अथवा कपाशी जी येईल विकायासी पट्टी बसविली त्यावर. गाडीमागे अर्धा आणा. हर्ष वाटे देताना का की समर्थाचरणा निष्ठा होती सर्वांची. समाधीपुढे स्वाहाकार होऊन गेले अपार. परी त्यातून मोठे चार सर्वश्रुत झाले.
षडचंडीचे अनुष्ठान ब्राह्मणांचा करवी जाण केले आदरे करून किसनलाल शेटजींनी. अनुष्ठान शतचंडीचे करणे अति अवघड साचे. अधिक न्यून या खपायाचे जगदंबे कालिकेसी काही चुकता विधानात तात्काळ होते विपरीत. काम्य अनुष्ठानाप्रत भीती चहूबाजूंनी. वडील किसनलालाच्या बंकटलाल नावाचा भक्त होता समर्थांचा एकनिष्ठ पहिल्यापून. पूर्ण आहुतीच्या दिवशी त्या बंकटलाल भक्तासी व्याधी उद्भवली शरीरासी. प्राणत्यागाचा समय आला लोक गेले घाबरून. म्हणती हे काय झाले विघ्न शतचंडीचे अनुष्ठान करिता विपरीत व्हावे का? बंकटलाल म्हणे पुत्राशी भिऊ नकोस मानसी. माझ्या तारित्या पुण्यराशी समाधीसी बसलासे. त अवघे करील बरे नका होऊ बावरे. पूर्ण आहुतीचे काम सारे घ्यावे सशास्त्र उरकून. माझा स्वामी गजानन येऊ न देई कदा विघ्न. भक्तांचे करणार संरक्षण मुळीच बसला येथे तो. तेच पुढे सत्य झाले. व्याधीचे स्वरूप मावळले. एका बाईचे निमाले भूत शतचंडीत या. बनाजी तिडके सागवीकर याने केला स्वाहाकार. कसूरची राहणार गुजाबाई नाम जिचे. चापडगावीचा वामन शामरावाचा नंदन यांनीही एक यज्ञ केला समाधीच्या पुढे. ऐसी धर्मकृत्ये कितीतरी झाली समर्थासमोरी. खरे खरेच साक्षात्कारी श्री गजानन महाराज. यावत कालपर्यंत लोक होते निष्ठावंत तावत कालपर्यंत वऱ्हाड होता सुखी बहु. जसजशी निष्ठा कमी झाली तो तो विपन्न दशा आली. अवदसेने घातली माळ कंठी वऱ्हाड्याच्या. विपुल पीकले टाकिले काक्षपीने पहा भले नवे पाहू लागले. वारे सर्व वऱ्हाड्यात. वऱ्हाड्याची ऐसी दैना समर्थांसी पाहवेना. म्हणून घेतले आपणा कोडींनी त्यांनी जलात. 30 फुटापासून पाया आणला भरून. तेथेच काही जीवन निर्माण व्हावे श्रोतेहो. म्हणून ऐसे वाटते राग आला समर्थाते म्हणून त्यांनी जलाते भोवती केले निर्माण. सुखसंपन्न पहिल्यावरी वऱ्हाड व्हावा निर्धारी. ऐसे चित्तांत असल्या जरी या वऱ्हाडी जनांचा तरी त्या अवघ्या जनांनी श्री गजाननाच्या चरणी पूर्ववत निष्ठा ठेवूनी सुखालाघी अनुभवावे. ऐसे न जरी करतील तरी त्याहीपेक्षा येईल वऱ्हाडासी बिकट काळ याचा विचार करा हो. श्री गजाननपदी निष्ठा ठेवा. सुख अनुभव सर्वदा घ्यावा. कृतर्काचा मुळी न घ्यावा ठाव आपल्या मानसी. या गजानन रूप जमिनीत जे जे काही पेराल सत्य ते ते मिळणार आहे परत. बहुत होऊन तुम्हाला. दाणे टाकिला खडकावरी. त्यांची न रोपे होती खरी याचा विचार अंतरी सर्वकाळ करा हो. कंटाळा संतसेवेचा ज्या ज्या प्रांता येत साचा त्या त्या प्रांती दुष्काळाचा प्रादुर्भाव होतसे. धर्मश्रद्धा ही वाघीण गेल्या मनरूपी दरीतून. दुर्वासनेचे कोल्हे जाणा येऊन बसतील ते ठाया. भक्ती शुचीभूत अंगणा अभक्ती ही वारांगना. तिच्या नादी लागना जाना विटंबनाच सर्वत्र. सन्नतीला सोडू नका. धर्मवासना टाकू नका. शत्रू ना माना एकमेका तरीच शक्ती वाढेल. ऐसे तुम्ही वागलास येतील चांगले दिवस या वऱ्हाडा प्रांतास हे कधीही विसरू नका. एकदा तरी वर्षातून द्यावे गजाननाचे दर्शन. एकदा तरी पारायण करा गजानन चरित्राचे. हा 21 अध्यायाचा श्री गजानन विजय नावाचा नैवेद्य 21 मोदकांचा गजाननासी अर्पा हो. वा हे अध्याय साचार माना 21 दुर्वांकुर पारायण रूपे निरंतर व्हाव्या गजाननासी. सद्भाव जो मानवाचा तोच दिवस चतुर्थीचा प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. मग या ग्रंथाचे अक्षर एकेक हे दुर्वांकुर, अर्थ शब्दाचा साचार मोदक समजा विविध हो. ती अर्पून गजानना पारायणरूपी पारणा साधून घ्यावया करा हा वेळ आता थोडकाही. हा ग्रंथ ना कादंबरीची गजाननाची लीला खरी. येथे जो अविश्वास धरी तो बुडेल निःसंशय. श्री गजानन स्वामी चरित जो नियमे वाचील सत्य त्याचे पुरतील मनोरथ. गजानन कृपेने हे गजानन चरित्र भागीरथी कथा या तोय निश्चिती. महाराष्ट्र ओव्या तयावरती लहरी समजा विविध हो. वा कल्पवृक्ष हे स्वामी चरित शाखा अध्याय तयाप्रत पद्यरचना हीच सत्य पालवी या वृक्षाची. जो या ग्रंथी ठेवील भाव त्यासी पावेल स्वामीराव. संकटी त्याचा घेईल धाव रक्षण त्याचे करावया. हा ग्रंथ केवळ चिंतामणी चिंतिले फळ देईल जाणी दृढतर विश्वास असल्या मनी हे मात्र विसरू नका. जेथे गजानन चरित्राचा पाठ होईल नित्य साचा तेथे वास लक्ष्मीचा चिरकाल होईल हो. दरिद्र्यासी मिळेल धन रोगियासी आरोग्य जाण साध्वी स्त्रीचे वांझपण फिटेल त्याच्या वाचने. निपुत्रिकासी होईल पुत्र निष्कपटी मिळेल मित्र चिंता न राहील अणुमात्र या ग्रंथाचा वाचका. दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाची भला अनुपम येईल भाग्य त्याला. श्री गजानन कृपेने गुरुपुष्य योगावरी जो यांचे पारायण करी बसून एका आसनावरी राहुनिया सुचित्तभूत त्यांच्या अवघ्या मनोकामना खचित होतील पूर्ण जाणा. कसल्याही असोत यातना त्या त्याच्या निरसतील. जेथे हा राहील ग्रंथ तेथे न कदा येई भूत लाग न साधे यत्किंचित. तेथे ब्रह्मांड समाधानचा ऐसे याचे महत्त्व. हे भाविकाला प्रचित कुटील दुष्ट दुर्जनाप्रत याचा अनुभव येणे नसे. माणसाची योजना राजहंसासाठी जाणा तैसे हे संत सज्जन मानस स्वामी चरित्र. पूर्वकाली ज्ञानेश्वर मीरा मेहता कबीर नामा सावता चोखा महार गोरा बोधला दामाजी उंबरखेडी एनाथ सखाराम अमळनेरात वा देव मामलेदार यशवंत वा हुमनाबादी माणिकप्रभू. 23 या वराड्यात गजानन स्वामी सद्गुरुनाथ फरक नाही यत्किंचित त्यांच्या यांच्या मधी हो. आता हीच विनंती तुम्हा अवघ्या भाविकांप्रती अत्यंत असू द्यावी प्रीती श्री गजाननाचे चरणी. म्हणजे तुमची येरझार जन्ममृत्यूची साचार होऊनिया व्हाल पार दुस्तर भवामधुनी. आता स्वामी दयाघना तुला येवो माझी करुणा दासगणूच्या यातना सकल निवारी कृपेने. मी तुझा झालो भाट मार्ग दावी मला नीट दुर्वासनेचा येवो वीट चित्ता माझी दयाळा. आमरण वारी घडो संतचरणी प्रेमा जडो अक्षयचा वास घडो श्री गोदेच्या तीराला. प्रसंग याचना करण्याचा मशी नको आणूस साचा समर्था दासगणूचा अभिमान व्हावा मानसी. मी सकल संतांचा चरणरज माझी राखा तुम्ही लाज हेच मागणे आहे आज. पदर पसरून तुम्हाती जैसी केलीस प्रेरणा तैसी मी वदलो जाण हे स्वामी गजानना, तुझे चरित्र लिहिता की शेगावाचे मठात काही होते कागदपत्र, ते रतनसाने मजप्रत आणोनिया दाखविले. त्यांच्या आधारे ग्रंथ लिहिला. कल्पनेचा हा ना उपयोग केला म्हणून अधिक न्यूनाला मी नाही कारण. झाले असल्या अधिक न्यून त्याची क्षमा गजानन करो सर्वदा मजलागून, हीच आहे विनंती. शके 1861 प्रथानिमाय संवत्सरात चैत्रमासी शुद्धात वर्षप्रतिपदेला हा ग्रंथ कळसा गेला. शेगाव नामे ग्रामी भला तो गजाननानी पूर्ण केला. प्रथम प्रहरी बुधवारी. स्वस्ति श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ नौका होवो भाविकांप्रत भवसिंधू तरावया. शुभं भवतु. श्रीहरिर्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ एकविंशोऽध्याय समाप्त.